विधानसभा निवडणुकीची घोषणा येत्या दोन तीन महिन्यात होण्याची शक्यता दिसून येत आहे. या संदर्भातच राजकीय वातावरण तापलेले दिसून येत आहे. कल्याण डोंबिवलीच्या जागेवरून महायुतीमध्ये दोन पक्ष आमने सामने येण्याची शक्यता आहे. सध्या शिंदे गटाचे नेते विश्वनाथ भोईर पश्चिम कल्याण मतदारसंघातून आमदार आहेत. भोईर यांनी नेहमीच एकनाथ शिंदे यांची साथ दिल्याने कल्याण पश्चिम मतदारसंघातून शिंदे गट या जागेवर दावा सांगणार आहे. परंतु भारतीय जनता पार्टीतून देखील अनेक जण या जागेसाठी इच्छुक असून भारतीय जनता पार्टीने देखील या जागेवर आपला दावा ठोकला आहे. भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांना देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांनी माजी आमदार म्हणून बॅनरबाजी देखील केली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला होता. मात्र यावेळी त्यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात येते की नाही का शिंदे गटाकडे ही जागा कायम राहते, हा एक मोठा प्रश्न आहे.